उद्याच्या आंदोलनाचं महत्त्वाचं आज जे आमचे साळवीसाहेब असतील, शिवसेना उपनेते, आणि बाळा परबसाहेब सर्व शिवसैनिक, तसे आमचे विनोदजी केने आणि पोपला इटकर साहेब, सगळेजण आज आम्ही एकत्रित जमलो आहे. खरं तर आपण सगळेच जण पाचवीपासून इंग्लिश मराठी शिकलेलो, हिंदी शिकलेलोच आहे, पण ह्या शासनाने कुठेतरी पहिलीपासून हिंदी त्रिसूत्री भाषा भाषाचे जे आणलं आहे, सूत्र आणलं आहे, हे खरं चुकीचं आहे. जे मराठी शिकण्याचं आपलं वय आहे, आपण लहानपणापासून जी मराठी चौथीपर्यंत कंपल्सरी शिकतो आहे आणि शिकत आलो आहे, हे सगळीकडे असं. आणि महाराष्ट्रात तर जे बाहेरच्या येणाऱ्यांना, ज्यांना इथे कामधंदे करायचे आहेत ना, त्यांनी पण मराठी शिकणं उलटं हे कंपल्सरी होतं आणि ते राह राहणारच. या विषयासाठी आदरणीय राजसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, यांनी एकत्रितपणे जो पाचवीनंतर जो हिंदी विषय आहे तो तसाच ठेवावा, पहिलीपासून तो महाराष्ट्रावर लादू नये, जेणेकरून बाहेरची जी राज्य आहेत तिथे कुठेही असा प्रकार अजून झालेला नाही. गुजरात असेल, कर्नाटक असेल, इतर राज्य असतील, मग हा प्रयोग आपल्या महाराष्ट्रावरच का? कारण आपल्याकडे परप्रांतीय वगैरे सगळे जे येणारे आहेत ती सगळ्यात जास्त आहेत. उलटं त्यांनी तुम्हाला इथे काम करायचं, तुम्हाला इथे धंदे करायचे, तुम्ही आमची मराठी पहिले शिकलं पाहिजे, ते अनिवार्य आहे. आणि यासाठी पाच तारखेला जो आज राजसाहेबांनी आणि उद्धवसाहेबांनी एकत्रितपणे मोर्चाचं आयोजन केलं आहे, त्या मोर्चाला आम्ही कल्याणकर सगळे शिवसैनिक असो, मनसैनिक असो, एकत्रितरित्या मोठ्या संख्येने जाणार आहोत आणि निश्चितपणे शासनाच्या या गोष्टीचा आम्ही विरोध करतो आहे. आणि उद्या एक मला वाटतं तीस तीन वाजता आमचं आणि आता जी शासनाचं जे परिपत्रक आहे जे आता त्यांनी तातडीने काढलं आहे, त्या परिपत्रकाचं होळी करण्याच्या उद्देशाने मनसैनिक आणि शिवसैनिक उद्या तीन वाजता शिवाजी महाराज चौकात जमतील आणि निश्चितपणे कुणाचाही विरोध असेल तरी आम्ही त्या परिपत्रकाची होळी करू, एवढंच सांगतो. आम्ही प आम्ही दोन्ही पक्ष आज दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात, ह्या आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. आणि आम्ही पहिल्यापासून शिवसेनेतूनच आम्ही घडलो आहे. बाळासाहेबांच्या आंदोलनातून, बाळासाहेबांचं जे लहानपणापासून आम्ही बाळकडू सत्याऐंशीपासून आम्ही शिवसेनेचं काम, म्हणजे तसं बघायला गेलं तर उपनेते आमचे साळवीसाहेब हे खूप मला सिनियर होते. त्याच्यानंतर मी नव्याण्णवला विभागप्रमुख झालो, त्यानंतर आम्ही सातत्याने बरोबर आजपर्यंत कुठल्याही म्हणजे आमचे नंतर पक्ष जरी वेगळा झाला असेल तरी पण आमच्यात कधी हां कधी कटुता नव्हती.
विचारधारा आमची ठाकरेंकडनंच आहे.
आमची विचारधारा एकच आहे आणि ती एकच राहील, त्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत, एवढंच आज तुम्हाला सांगतो.
विचारधारा आमची ठाकरेंची आहे.
एकत्र आलाय, काय काय सांगाल?
सर्वप्रथम माझ्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण या ठिकाणी पत्रकार आलेला आहात. मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि आभारी मानतो.
आज या महाराष्ट्रामध्ये त्या शासनाने जी काय सक्ती लावून हिंदी भाषेचं केलेलं आहे आणि मूळ मराठीचा जे मुद्दा होता तो खोडण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. अशाच वेळेला सन्माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय राज ठाकरे साहेब यांनी जो मराठी ह्या महाराष्ट्रामध्ये कंपल्सरी व्हायला पाहिजे आणि सर्व राज्यांमध्ये ज्या ज्या राज्य आहे त्या राज्यांमध्ये जी जी भाषा प्रगत आहे तर महाराष्ट्रामध्ये देखील मराठी भाषा ही
हिंदी सक्ती,
असलीच पाहिजे. त्यामुळे हिंदी नसावी अशातली काय भूमिका आपली नाही आहे, परंतु पहिली प्रायोरिटी कुठली असेल तर ती
हिंदीच्या विरुद्ध आहे.
मराठी भाषा असावी. आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा शिवसेना भूमिका एकच आहे. ज्यावेळेला शिवसेनेची स्थापना झाली त्या टायमाला शिवसेना वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी न्याय मिळवून देणारी एकमेव संघटना म्हणजे शिवसेना अशा पद्धतीची घोषणा केली होती. आणि तोच मुद्दा घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सा सेना असो किंवा शिवसेना असो, आज मराठीच करता तो लढा आहे आणि त्या मराठी माणसाकरता, या महाराष्ट्राकरता शिवसेना आणि मनसे सन्माननीय उद्धवसाहेब आणि राज ठाकरे साहेब यांनी एकत्र हे आंदोलन घेतलेलं आहे. याच आंदोलनाचा पार्ट म्हणून उद्या दुपारी तीन वाजता या शासनाने जे परिपत्रक काढले आणि सक्ती जी लादली गेलेली हिंदीची, ह्या सक्तीवरती उद्या आम्ही दुपारी तीन वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय माजी आमदार प्रकाशजी भोईर असतील, त्यांचे जिल्हाप्रमुख उल्हास भोईर असतील, आमचे शिवसेनेचे सन्माननीय उपनेते साळवी साहेब, आमचे जे काही संघटनेचे सगळे असतील पदाधिकारी यांच्या सगळ्यांनी महाराष्ट्र सेना आणि शिवसेना या ठिकाणी या परिपत्रकाची होळी करणार आहे आणि त्या ठिकाणी आम्ही निषेध करणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.